हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे margashirsh महिन्यातला शेवटचा गुरुवार. ते मस्तपैकी माझी सगळी पूजा, जी देवाची पूजा असते रेग्युलरची, ती आवरून झालेली आहे. हळदीचं लेपन पण काढलेलं आहे दरवाजाला. मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला दाखवलं होतं मी की margashirsh गुरुवारची जी पूजा केली होती तर त्याला मी साडी कशी घातली होती, कशी मी पूजा मांडली होती, त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. आणि इथे मस्त बघू शकतात सुंदर अशी आजची शेवटच्या गुरुवारी mahalaxmi अंबाबाईचीच मूर्ती साक्षात काय आपल्या घरी आलेली आहे. असं मी तिचं मुखवटा मस्त तिची पूजा अर्चा केलेली आहे, धूपदीप पण दाखवलेले आहेत. आणि मस्त इथे माझी आजची उद्यापनाची पण पूजा झालेली आहे. तर आता पुस्तक वाचून घेणार आहे. तर इथे मी पूजा मांडून घेतली. त्यानंतर मी आता पुस्तक पुस्तक जे कथा वाचन आहे ना तर ते वाचन करून घेणार. आणि त्यानंतर मग बाकीचं जर असेल संध्याकाळी नैवेद्य पण आहे, ज्या लेडीज येतात त्यांना हळदी कुंकू वगैरे पण घालायचं आहे, मैत्रिणींनी बोलवलेलं आहे त्यांच्याकडे पण जायचं आहे. तर प-, त्यानंतर म्हणून मी आता सकाळी लवकर उठून पूजा आवरली. आता काही जण मला विचारत होते की तुझी लवकर पूजा कशी आवरते, एवढं सगळं लवकर कसं करते. असं म्हणतात ना, आवड असेल तर सवड भेटते, तर त्याच पद्धतीने हे म्हणून मी पटापट सगळं आवरून घेते. तर आता मी इथे कथा वाचन करते आणि त्यानंतर मग तुमच्याशी बोलते. तर इथे ना आता मी पूजे margashirsh महिन्यातला जो लास्टचा गुरुवार आहे तर त्याच्या आता मी पूजा झालेली आहे माझी, कथा वाचन मस्तपैकी करते. आणि सकाळी सकाळी जरा सगळं देवाची पूजा वगैरे केली ना तर थोडंसं मन प्रसन्न होतं. तर इथे मी कथा वाचून घेते. आणि जणू काही मला वाटत होतं की आमच्या घरी कोल्हापूरची karvir nivasini अंबाबाईच प्रकट झालेली आहे. तर असं सुंदर अशी हिरवी साडी पण घातलेली आहे देवीला आणि सुंदर असं रूप तिचं खुलून दिसत होतं. पुस्तक पण वाचून झालं, आता मंथनला जेवायला देते. हो. तर इथे मी जेवणाला लागलेली आहे. आता पुरणपोळ्या बनवते. बाकीचं जेवण मी सगळं बनवून घेतलं, कारण की संध्याकाळी सगळ्या लेडीज येतात ना, त्यामुळे. मी मस्त अशी तयार झालेली आहे. आता नैवेद्य पण झालेलं आहे, मगाशी पुरणपोळ्या केल्या, बाकी सगळं जेवण पण झालं. तुम्हाला दाखवते मी काय काय जेवणासाठी बनवलेलं आहे ते. आधी मी देवाला नैवेद्य दाखवते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलं आहे ते. आज गुरुवार आहे ना, लास्ट margashirsh गुरुवार. हळदी कुंकू नाही घालणार आहे, फक्त मी म्हणजे असं ज्या सुवासिनी येतात ना तर त्यांना फक्त हळदी कुंकू देणार आहे. बाकी हळदी कुंकू तर मी संक्रांतीनंतरच घालेन. तर आधी मी देवाला नैवेद्य दाखवते, त्यानंतर मग तुम्हाला दाखवते मी काय काय बनवले ते.
देवीला नैवेद्य दाखवते, त्यानंतर घरच्या देवाला पण नैवेद्य दाखवते. आता परत मैत्रिणींकडे पण जायचे. ऑलमोस्ट आता पावणे सात झालेले आहेत, तर संध्याकाळची वेळेला मी थोडं लवकर नैवेद्य दाखवते, म्हणजे ज्याला कोणाला भूक लागली असेल तो घेऊन म्हणजे खाता येईल. नैवेद्य सगळं व्यवस्थित बनवून घेतला. आणि मेन म्हणजे ना आता कसं आपण दुसरीकडे आता हळदी कुंकवासाठी जाणार, मग त्यामुळे लेट होईल म्हणून मी यासाठी लवकर जेवण सगळं आवरून घेतलं. पुरणपोळी बनवली आणि जेवणासाठी मी काय काय बनवलं आहे ना तर हे मी तुम्हाला आता थोड्या वेळात दाखवते. पहिल्यांदा देवाचा नैवेद्य काढून घेतला, देवांसाठी मस्त असं नैवेद्य झालं. आणि आज खरंच असं मन प्रसन्न वाटत होतं, पण margashirsh महिना कसा संपला कसा गेला हे कळालंच नाही, कारण की चार गुरुवार कसे गेले ना हे समजलंच नाही.
घेवड्याची भाजी बनवली आहे, गुरुवार आहे म्हणून वाटाण्याची भाजी, त्यानंतर गोडी बटाट्याची भाजी, इथे हे घरचं लोणचं आहे जे आईने बनवलेलं, डाळ भात, पुरणपोळी आणि इथे दूध आहे. हे असा नैवेद्य मी इथे काढलेलं आहे, दोन ताटं. हे बघा, असं मस्त असं नैवेद्य बनवलं आहे.
घरी नैवेद्य दाखवला आणि आता आले आम्ही दादांच्या घरी, म्हणजेच माझ्या जावेकडे. ताई पण आहे, ताईंच्या घरी जाऊन तिकडे पण हळदी कुंकू घेतलं माझ्या नंदे ननंदबाई या. आणि इथे वहिनींनी पण मस्त अशी इथे पूजा केली होती, खूप सुंदर अशी पूजा केली होती. त्यानंतर आता घरी जाते मी. घरी येऊन पोचली, आता जेवते कारण की आता खूप भूक लागलेली आहे, सकाळचा उपवास आहे. तर काल व्हिडिओ एंड करायचा राहून गेला, तर इथे दहा वाजून दहा मिनटं झालेली आहेत आणि माझी आता उत्तर पूजा पण झालेली आहे. आणि खरंच मन मस्त अशी सुंदर अशी मी पूजा केली होती, मी माझ्या पद्धतीने पूजा केली होती, उत्तर पूजा पण करून घेतली. त्यानंतर आता हा जो जुना मुखवटा आहे ना तर त्याचं विसर्जन करायचं आहे, तर तो मी आता विसर्जन करणार. आणि ही जी सगळी फुलं आहेत ना तर ती पण आता विसर्जन करणार. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ही केलेली पूजा थोडक्यात मी जो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा कसं वाटलं ते.